मुंबई भाजपाचे नेते श्रीधर ठोंबरे यांचा जन्मभूमी कोल्हा या गावी भव्य नागरी सत्कार करण्यात आला आहे. कोल्हा गावचे भूमिपुत्र असलेले श्रीधर ठोंबरे हे मुंबई येथे स्थायिक असून अद्यापही त्यांची नाळ आपल्या गावाशी जुळलेली आहे. कोल्हा या गावामध्ये मागील सात दिवसांपासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलं होतं. त्या सप्ताहात निमित्ताने कीर्तन भजन करण्यात आलं. आज सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी श्रीधर ठोंबरे यांचा कोल्हा ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना ठोंबरे म्हणाले की, मला माझ्या मातृभूमीचं ऋण फेडायचं आहे. गावाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्या उदात्त हेतूने मी सातत्याने प्रयत्न करीत आहे, असेही यावेळी ते म्हणाले. पाहूयात सविस्तर वृत्तांत Swaraj newz Marathi वर.
आज कोल्हा या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून जो कार्यक्रम होत आहे, आमचे वैभव भिशे आणि त्यांची कमिटी हे अहोरात्र मेहनत करत आहेत. आज आपल्याला भाग्य लाभलेलं आहे की या कोल्हा भागामध्ये आपले जेवढे गाव आहेत ते गावा गावाचे लोक कीर्तन सोहळ्यामध्ये येत आहेत. आटोळा, सोकटाळा, कोथळा हे सर्व गावचे बंधू येतात आणि एका गुणा गोविंदाने हा कार्यक्रम राबवला जातो. खरोखरच आनंदाची बाब आहे. या या मराठवाड्यामध्ये जे आहे ते सप्ताह म्हणजे कार्यक्रम म्हणजे निरंग जे आपण ठेवलेलं आहे वज्रमूठ म्हणजे तुकाराम महाराजाची, नामदेव महाराजाची, छत्रपती शिवाजी महाराजाची, एकतेची आणि गोविंदाची ती वज्रमूठ ठेवण्याचं काम आमचे वैभवा भिशे मंडळ आणि इतर सर्व गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अहोरात्र काम करतात. त्यांचं आपण सर्व गावकऱ्यांनी आणि त्याच्या मंडळांनी आणि महिला मंदिरने त्यांचं स्वागत करावं की आपलं गाव कसं उत्कृष्ट होईल, आपल्या गावाचा विकास कशा पद्धतीने होईल, आपल्या गावाचं नाव लौकिक अख्ख्या मराठवाड्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये कसं होईल याचा विचार सर्व बांधवांनी करावे. ही किती रुपये आहे योजना ती खरोखरच जनसामान्यासाठी आहे. आपणास माहीत आहे की आमचे वैभव नाईक ज्या शासनाच्या योजनेच्या बद्दल सुद्धा माहिती करून देत आहेत. ज्या शासनाच्या योजना आहेत ते प्रत्येक नागरिकांनी, वयोवृद्ध नागरिकांनी, शेतकरी बांधवांनी लाभ घेण्याचा व्यवस्था करावी. कारण कोणताही जे नियोजन आहे सरकारचं ते पुन्हा आपण अंमलबजावणी करायची आवश्यकता आहे. बंधूंनो, हे महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम आमचं गाव करत आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.